अशी स्वप्न तुम्हाला पडत असतील तर समजून जा, तुमची चांगली वेळ आली आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रात्री आपल्याला गाढ झोप लागली की आपल्याला स्वप्न पडतात आणि स्वप्नही काहीही आपल्याला भीती वाटते. काही जण झोपेतून अगदी जागे होतात तर काही स्वप्न सुंदर, आनंददायक, प्रसन्न वाटणारी असतात. अशा स्वप्नात आपण हरून जातो. परंतु काही स्वप्न शुभ असतात तर काही स्वप्न अशुभ असतात. परंतु खूप वेळा आपल्याला लक्षात येत नाही. प्रत्येक स्वप्नाचं काही ना काही अर्थ असतो, पण आपल्याला त्याचा अर्थ लक्षात येत नाही. काही स्वप्नांना आपल्या जीवनावर चांगला सकारात्मक परिणाम होतो तर काही स्वप्नांचा नकारात्मक. काही स्वप्न शुभ फळ देऊन जातात तर काही स्वप्नामुळं आपलं जीवन अडथळीत येतो. आजच्या लेखात आपण काही अशा स्वप्नाबद्दल सांगणार आहोत. अशी स्वप्न किंचित कोणाला तरी पडतात आणि ज्यांनाही स्वप्न पडतात त्या व्यक्ती करोडपती झाल्याशिवाय राहत नाहीत. असे स्वप्न जर पडत असतील आपण भाग्यशाली, रात्रीतून चमकतात. अशी स्वप्न खास व्यक्तींनाच पडतात. हा स्वप्नांचा धर्म असतो की आपण लवकरात धनवान होत आहोत. तुम्हालाही अशी स्वप्न पडतात का? तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते स्वप्न. स्वप्न प्रश्नानुसार ज्या व्यक्तीला स्वप्नात गंगेचे पाणी खळखळ वाहणारे दिसते त्या व्यक्तीस भगवंताकडून मिळालेला हा संकेत आहे की आपल्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होणार आहेत. आपल्याला आता धनप्रसन्न योग्य निर्माण होणार आहेत. परंतु आपल्याला अशी स्वप्न पडताच हे कोणालाही देखील सांगू नका. दुसरे स्वप्न म्हणजे उंच कड्यावरून छान असा धबधबा कोसळत आहे आणि आपण त्या धबधब्याचे पाणी पित आहोत. हे स्वप्न खूप शुभ आहे असं मानलं जातं. स्वप्न करोडातील एका माणसाला पडतं. याचा असा अर्थ आहे की भगवंताच्या आपल्यावर भरभरून प्रेम आहे. आपल्या जीवनात भाग्यशाली आशीर्वाद आहे व आपले जीवन हे सुखाने व समृद्धाने जगणार आहोत. हे स्वप्न खूप भाग्यशाली व्यक्तींना पडतात व ज्यांनाही पडतात ती लवकरात लवकर करोडपती देखील होतात. तिसरे स्वप्न आहे ते म्हणजे स्वतः भगवंत आपल्या स्वप्नात येतात. स्वप्नशास्त्रानुसार जी व्यक्ती पवित्र असते अशा व्यक्तीच्या स्वप्नात भगवंत येतात. स्वप्नात भगवंत दिसणं म्हणजे आपलं जीवन सकारात्मक झालं आहे व आपल्या जीवनात कधीही कशीही कमी पडणार नाही असा हा संकेत आहे. चौथं स्वप्न म्हणजे जर आपल्याला स्वप्नात हिरवळ किंवा हिरवीगार झाडे दिसत असतील किंवा मोर नाचताना दिसत असेल तर याचा अर्थ आपले जीवन खूप समृद्ध होणार आहे. असे स्वप्न म्हणजे धनाचे लाभ होणार आहे असा मोठा संकेत आहे. स्वप्नात आई वडील दिसले. शास्त्रानुसार आपल्याला आई वडील जर आपल्या स्वप्नात पाणी पाजताना दिसले याचा अर्थ आपल्याला आपल्या आईवडिलाकडून मनापासून आशीर्वाद प्राप्त झाला आहे. स्वप्नात आई वडील दिसल्यास आपण आपले क्षेत्रात प्रगतीविषयी वागू शकतो. मित्रांनो, तुम्हाला यातील एखादं जरी स्वप्न पडलं असेल तर तुम्ही खूप भाग्यशाली आहात. तुम्ही लवकरात लवकर खूप धनवान बनणार आहात. परंतु यातील कोणतंही स्वप्न पडत असतील तर ती कोणालाही सांगू नका. कितीही प्रिय व्यक्ती असली किंवा जवळची असली तरी ती स्वप्न त्यांना सांगू नये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.